भारतात डॉक्टरांना देवाचा दर्जा लोकांनी दिला आहे. ज्याप्रमाणे देशाचे सैनिक हे आपल्या देशाचे रक्षण करतात, त्याचप्रमाणे डॉक्टर हे आपल्या आरोग्याचे रक्षण करतात. म्हणून आपल्या समाजात डॉक्टरांना आदराने पाहिले जाते आणि त्यांना विशेष स्थान देखील आहे. डॉक्टरांना सर्वात जास्त उंच दर्जा दिला जातो. त्याचप्रमाणे जळगाव शहरातील नामवंत डॉक्टर मंदार पंडित यांना नाशिक शहरात रेडिओ सिटी कडून सिटी आयकॉन अवॉर्ड मराठी सेलिब्रिटी श्री प्रवीण तरडे यांच्या हस्ते डॉक्टर मंदार पंडित यांना देऊन सन्मानित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी नाशिक येथे ग्रँड रिओ हॉटेल येथे कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला अनेक डॉक्टर नाशिक येथे उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्सवात पार पडला आहे. जळगाव शहरातील नामवंत मंदार पंडित हे एक डॉक्टर म्हणून त्यांची ख्याती आहे. जळगाव शहरात यांचे मोठे पंडित मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, क्रिटिकल व डेंटल केअर सेंटर, इच्छादेवी चौक, नॅशनल हायवे नंबर 6, जळगाव येथे आहे. डॉक्टर क्षेत्रातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अरुण इंगणे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.